यांचं स्वागत करतील पूनम हराळे.
आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा झिम्मा खेळतो, सर सर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो, या या गुलालाने लाल, आमच्या वेण्या झाल्या लाल, एक वेणी मोकळी, सोनियाची साखळी, घडव घडव दे सोनारा, माणिक मोत्यांचा डोलारा, डोलाराला खिडक्या, आम्ही बैलेकी लाडक्या, आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा झिम्मा खेळतो, कोकणचा राजा झिम्मा खेळतो, कोकणचा राजा झिम्मा खेळतो.
ही एक या ज्या पाच जणी आहेत त्या साधना तुकडी आहेत, कारण या यांचं सहकार्य म्हणजे आम्ही या सगळ्या आमच्यापेक्षा लहान आहेत. इथे मी वयाचा अजिबात उल्लेख करणार नाही कारण मी लहानच आहे. तर या मुली आम्हाला नेहमी प्रोत्साहित करत असतात, नेहमी. आणि इतकं साधनाला म्हणजे एक एकदा कुठे, कारण एखाद्या दिवशी क्लास होऊ शकत नाही, साधनाला काही काम असतं, पण या मुली आहेत या स्वतः आमचा क्लास घेतात. तेव्हा या सगळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ दे. आशा भक्ती. आणि भक्तीला मगाचपासून काहीतरी सांगायचं आहे. पूर्वीच्या काळी असं असायचं की नवऱ्यांची लाज घ्यायला वाट लाज वाटायची, तेव्हा उखाणा हा होता. आता काय अरे तुरे असं चालू असतं, पण भक्ती कधीच आपल्या नवऱ्याला अरे तुरे म्हणत नाही. पण तिने मगाचपासून ती बघते की बहुतेक ती उखाणाची तयारी करत असावी. भक्ती घेणार नाही छान उखाणा.
बागेतल्या कारंजाचे उडत होते तुषार, बागेतल्या कारंजाचे उडत होते तुषार, निलेशरावांची बायको मी आहे मुळातच हुशार.
आणि खरंच खरंच ही खूप हुशार आहे. आणि या या ज्या आहेत ना, इकडे बघा, तिने तिने आधीच मला सांगितलंय की उत्साही असते ना, इथं एवढे एवढी आमचे आठ मार्चचे कार्यक्रम असतात, पण तेवढा तिला उत्साह नसतो. पण फुगडी म्हटल्यावर कृपाचा उत्साह इतका द्विगुणित होतो ना की ती जर पाच वाजता प्रॅक्टिस असेल तर ती अगदी पाचला तिथे उपस्थितच असणार. उखाणा घ्यायचा आहे का कृपा तुला? नाही घ्यायचा. गुजरातीमध्ये घेतला तरी आम्हाला समजेल. असं आता पुढच्या कार्यक्रमाला खडक झिम्मा, खडक झिम्मा बघूया आता खडक झिम्मा कसा करतायत आणि सादर करणार आहेत मनीषा, श्रावणी, वंदना आणि पूनम.
पाणी तुळशीचा कुणी गबाई अडवलं, खडकावरच जुळजुळ पाणी कुणी गबाई अडवलं. आला होता दीर माझा त्याने गबाई अडवलं, पाणी अडवून रान भिजवून सोन गबाई पिकवलं. आला होता घरधनी माझा नवं घर हे बांधलं, खडकावरच जुळजुळ पाणी कुणी गबाई अडवलं, खडकावरच जुळजुळ पाणी कुणी गबाई अडवलं, कुणी गबाई अडवलं, कुणी गबाई अडवलं.
छान, खूप सुंदर. यानंतर वाकड झिम्मा. बहुतेक कसं वाकड्या होऊन नाचतायत, झिम्मा करतायत कसं काय माहीत नाही, पण आपण बघूया. आणि या सादर करण्यासाठी येत आहेत अनुश्री, अनुष्का, रेखा आणि शर्मिला.
पुढचा खेळ आहे त्याचं नाव वाकड झिम्मा. खणखण कुदळी मणमण माती, खणखण कुदळी मणमण माती, देऊळ खचलं चांदण्या राती, चांदण्या रातीचा माणिक मोती, घाल घाल गौराई आपुल्या नती, आपुल्या नती, आपुल्या नती.
यानंतर अगदी धमालच आहे आणि तो ग्रुपही एकदम आमचा छान असा गोंडस ग्रुप म्हणता येईल याला. तर यानंतरचा आहे अडवळ घूम पडवळ घूम, म्हणजे एक अडवळ एक पडवळ असं काहीतरी ते करणार. बघूया आपण काय करतात ते आणि त्या कोण आहेत ते मी तुम्हाला सांग, तुम्ही गेस करणार आहात का त्या कोण असतील अडवळ घूम आणि पडवळ घूम करणाऱ्या? सांगते मी तुम्हाला. आशा, भक्ती, साक्षी आणि कृपा.
आडवळ घुम पडवळ घुम, आडवळ घुम पडवळ घुम, पडवळाच्या वेलीवर पाय कसा देऊ, पाय कसा देऊ. कारली घुम पडवळ घुम, कारल्याच्या वेलीवर पाय कसा देऊ, पाय कसा देऊ. नाचणीच्या पाण्यावर दिवा कसा लावू, दिवा कसा लावू. मुठभर तांदूळाचे वाण कसं देऊ, वाण कसं देऊ. आडवळ घुम पडवळ घुम, आडवळ घुम पडवळ घुम, आडवळ घुम पडवळ घुम.
यानंतर आणखी एक फुगडीचा कठीण प्रकार म्हणायला हरकत नाही, कंबर फुगडी. आणि यासाठी अर्थातच येत आहे आशा आणि भक्ती.
लग्नाला बाबू नवरी नटली, नवरी नटली, काळूबाई सुपारी फुटली, नवरी नटली, काळूबाई सुपारी फुटली, नवरी नटली, काळूबाई सुपारी फुटली, सुपारी फुटली, सुपारी फुटली.
ही कंबर फुगडी बघून आम्ही किती फिट आहोत आणि फिटनेस क्लबच्या महिला किती फिट आहेत, साधनाने यांना किती फिट केले हे तुमच्या लक्षात आलं असेल, कारण खंब कंबर फुगडी काढणं खरंच खूप कठीण आहे. यानंतर हात घोड्या हात, आणि यासाठी येत आहेत विद्या, अनुश्री, वंदना, मनीषा, श्रावणी, पूनम, शरयू, रेखा आणि अनुष्का.
हात घोड्या हात, बाजाराची वाट, बाजारात चुरी जाऊ नको दुरी, बाजारात वडू श्री गणेशा काढू, बाजारात फळा मैत्रिणींचा मेळा. हात घोड्या हात, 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 हात घोड्या हात. बाजाराची वाट, बाजाराची वाट, बाजाराची वाट, बाजाराची वाट.
मी असे मंगळागौरीचे छोटे छोटेच खेळ ठेवलेले आहेत, कारण होम मिनिस्टरच्यासाठी तुम्ही सगळे जमा झालेला आहे. यानंतर किकीचं पान, अनुश्री, वंदना, मनीषा, श्रावणी, पूनम, अनुष्का आणि रेखा.
किती सागर मासा तू तू आल्या ग बाई.
गुजराणी, कापूस घ्या हो पिंजोने, कापूस माझा सरकीचा, बाजार भरलाय मोत्यांचा. किकीच बांधाई की, किकीच बांधाई की, सागर माझा सुसू, सागर माझा सुसू, आल्या ग बाई गवळणी, कापूस घ्या हो पिंजोनी, कापूस माझा सरकीचा, बाजार भरलाय मोत्यांचा, बाजार भरलाय मोत्यांचा.
त्या घरी भांडत नाहीत, पण इथे मजा म्हणून त्या इथे भांडण करणार आहेत. आणि त्यानंतर पाणी लाटा ग पाणी लाटा, आणि यासाठी आम्ही सगळ्या जणी आहोत. तर
आगा ग सुनबाई काय म्हणता सासूबाई, आगा ग सुनबाई काय म्हणता सासूबाई, आगा ग सुनबाई काय म्हणता सासूबाई, माझी पैठणी काय ग केली, काय ग केली, ड्रेस शिवायला अश्विनीला दिली, अश्विनीला दिली. अगं बाई काय रे देवा, आगा ग सुनबाई काय म्हणता सासूबाई, आगा ग सुनबाई काय म्हणता सासूबाई, आगा ग सुनबाई काय म्हणता सासूबाई, माझी गाडी काय ग केली, काय ग केली, माझी बंद पडली म्हणून तुमची घेतली, तुमची घेतली, मी कशी जाऊ ग, मी कशी जाऊ, अहो चालत जा तुम्ही चालत जा, चालत जा तुम्ही चालत जा. आगा ग सुनबाई काय म्हणता सासूबाई, आगा ग सुनबाई काय म्हणता सासूबाई, आगा ग सुनबाई काय म्हणता सासूबाई, पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, डोंगर माथा ग डोंगर माथा ग डोंगर माथा, पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा.
आणि यासाठी आमचा हा खेळ होळीचा खेळणार आहे मनीषा, वंदना, अनुष्का, साक्षी, विद्या, अनुश्री, साक्षी, भक्ती, कृपा, आशा आणि पूनम. शरयू परब.
फिरणाऱ्या सख्या कोणी त्या पाण्यातनं फिरायला निघाल्या. बघूया तर कशा फिरतायत. नाविका रे वारा आहे रे, डौलान हाक जरा आज नावरे, नाविका रे वारा आहे रे, सांज वेळ झाली आता दूर माझे गाव रे, सांगू नये झाली आता दूर माझे गाव रे, नाविका रे वारा वाहे रे.
गरे घ्या गरे. आणि हे गरे घेऊन येत आहेत. अर्थात तुम्हाला मी सांगू यांची नावं, हां म्हणजे हे तुम्हाला माहिती झाली आहेत नावं. साक्षी, भक्ती, कृपा आणि आशा. साक्षी, भक्ती, कृपा, आशा आणि साधना या आमच्या फिटनेस क्लबची शान आहे. एकदा जोरदार टाळ्या टाळ्या त्यांच्यासाठी होऊन जाते.
गरे घ्या गरे, पोटाला भरे, न भरे त्याची म्हातारी मरे. मेली तर मेली, कटकट गेली, उद्या तिच्या आडीत मेली. ये गौरी ये, माझ्या ये, आली सरे, लवकर ये, हळद लावते, कुंकू लावते, जेवायला वाढते, ये गौरी ये, ये गौरी ये, ये गौरी ये, ये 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 गौरी ये, ये गौरी ये, ये गौरी ये.
आणखी हैसियत आहे.
पिंगा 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 ग, पिंगा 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 ग, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, तुझ्या पिंग्यानं मला बोलवले, मला भुलवली पोरी पिंगा, पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, भाऊ माझा ग शोभ राजा ग अग जा ग पोरी पिंगा, तुझ्या भावाचं डोळ सकण ग रूप देखण ग पोरी पिंगा, बहीण माझी गले आहाचा भारी दर्रार पट्टी फर्रार पोरी पिंगा, भाऊ तुझा ग भीतो धुरळाला काळ्या उंदराला पोरी पिंगा, बहीण माझी ग जशी कोकिळा गाते मंजुळा पोरी पिंगा, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, तुझ्या बहिणीचं काय नरड ग काळा वरड ग पोरी पिंगा, अशा बहिणीला कोण आणणार कशी नांदणार पोरी पिंगा, बहीण माझी ग जाई बावरून गेली सावरून पोरी पिंगा, तुझ्या पिंग्यानं मला बोलवलं लुगडं नेसवलं पोरी पिंगा.
पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, गोड सासर गोड माहेर गोड संसार पोरी पिंगा, गोड सासर गोड माहेर गोड संसार पोरी पिंगा. पिंगा
ह्या खरं कधी भांडत नाहीत हा, पण इथेही त्यांनी छान अभिनय केला. अजून काही साधनाकडनं तुमची अपेक्षा अजून हवेत का साधनाच्या फुगड्याच्या भागात? आताही ती करू शकते, काही प्रॉब्लेम नाही.
नको रे बाळा,
आई मी येते ना.
नको रे बाळा, बाजारात जाईन भेळ मी खाईन, कागद तुला देईन, चालेल तुला?
हो चालेल मला, पण आई मी येते ना.
नको रे राजा,
आई मी येते ना.
नाही म्हटलं ना.
आई मी येते ना.
बाजारात जाईन आईस्क्रीम मी खाईन, कोण तुला देईन, चालेल तुला?
हो चालेल मला, पण आई मी येते ना.
नको रे बाळा,
आई मी येते ना.
नाही नाही नाही,
आई मी येते ना.
बाजारात जाईन कणीस मी खाईन, बुडखा तुला देईन, चालेल तुला?
हो चालेल मला, पण आई मी येते ना.
नको रे राजा,
आई मी येते ना.
काशिरडा काशिरडा पाय मुरडा, काशिरडा पाय मुरडा, पायावर चढलाय भांबुर्डा, किती ग बाई घाणेरडा, पायावरून गेला पाय झाला लंगडा. काशिरडा पाय मुरडा, काशिरडा पाय मुरडा, काशिरडा पाय मुरडा. कृष्ण गुजरी कृष्ण गुजरी हरी गुजरी, भिंतीवरचा हार माझा सात पदरी, सात पदरी, सात पदरी. लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, मामाने दिल्या मला चारंगी पेट्या. साजणी तू साजणी तू, देवाच्या पाठीमागे महादेवा तू. कृष्ण गुजरी हरी गुजरी, खुंटीवरचा हार माझा सात पदरी, सात पदरी, सात पदरी.
कारण तुम्हाला माहितीच असतील त्या खूप कष्ट करून पण इथे त्या वर्कआउटसाठी कायम येत असतात, एकही दिवस त्या वर्कआउट चुकवत नाही. आता तुम्हाला आमच्या या फुगड्या गाऊन कसं वाटलं हे मी नंतर तुम्हाला विचारणार आहे, कारण मला माहिती आहे हे पैठणीचा आपल्याला सगळ्यांना खेळायचं आहे. अजून दोन फुगडीचे प्रकार राहिलेले आहेत.
आपल्यासमोर सादर करतायत दही वडा आणि बटाटे वडा. दही वडा बटाटे वडा, दही वडा बटाटे वडा.
दही वडा हवा तर तू विरजण लाव सखे विरजण लाव, विरजण लाव सखे विरजण लाव. दही वडा बटाटे वडा. लुकू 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 कपाळी कुकू, लुकू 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 कपाळी कुकू, कुंकू का गलाल जसे गाल लाल, कुंकू का गलाल जसे गाल लाल. नवरा कुठं गेला? मुंबईला गेला. परत का आला? करमत नाही त्याला. काय आणलं तुला? लुगडं आणलं मला. काय दिलं तुला? किती लाज वाटते मला, लाज वाटते मला. लुकू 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 कपाळी कुंकू, लुकू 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 कपाळी कुंकू, लुकू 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 कपाळी कुंकू. सईबाईचा कोंबडा आला माझ्या दारी, सईबाईचा कोंबडा आला माझ्या दारी. घालीन त्याला चारा पाजून त्याला पाणी, घालीन त्याला चारा पाजून त्याला पाणी. सईबाईचा कोंबडा, सईबाईचा कोंबडा, सईबाईचा कोंबडा. दाखवताय. गठूड केलं, आठूड केलं, गठूड केलं, गठूड आमचं गडगडत गेलं. आठूड केलं, गठूड केलं, आठूड आमचं गडगडत गेलं, गडगडत गेलं, गडगडत गेलं. धु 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 बाई धु, धुण धु, धु बाई धु, धुण धु. सासऱ्यांचं धुण धु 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 धु, धु बाई धु, धुण धु, धु बाई धु, धुण धु. नैट्याचं धुण धु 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 धु, धु बाई धु, धुण धु, धु बाई धु, धुण धु. नवऱ्याचं धुण धु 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 धु, असं तरी चालेल. धु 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 बाई धु, धुण धु, धु बाई धु, धुण धु, धु बाई धु, धुण धु, धु बाई धु, धुण धु. आता याच्यामध्ये.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.